नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा असणार आहे स्पेशली सर्व भारतीय क्रिकेट टीमच्या फॅन्ससाठी, कारण आपण नुकताच 2024चा T20 world cup जिंकला. आपल्याला माहिती आहे की 2007, 2011चा वर्ल्ड कप आपण जिंकलो, ICC trophy जिंकलो 2013ला. पण तिथपासून ही जी ट्रॉफी आहे ती आपल्याला गेली 11 वर्ष हुलकावणी देत होती. 50चा वर्ल्ड कप जो 2023ला झाला, 19 नोव्हेंबरला जो सगळ्यांचा हार्टब्रेक झाला तो तर ताजा होता. आणि त्याच्यानंतर ह्या T20 world कपमध्ये बरेचसे जण विदाऊट एक्सपेक्टेशन्स होते आणि फायनली टीम इंडियाने डिलिव्हर केला. फायनली ती बाउंड्री आपण क्रॉस केली आणि ही ट्रॉफी आपण उचलली. आणि त्याच्यानंतर जो जल्लोष मरीन ड्राईव्हला प्लॅन करण्यात आला होता तोच आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. तर ते सगळे जे क्षण आहेत ते तुम्ही फोटोज आणि रील्सच्या माध्यमातून बघितले असतील, पण ऑन ग्राउंड ज्या गोष्टी आम्ही अनुभवल्या तो मी तुम्हाला तो एक्सपिरियन्स या व्हिडिओमधून प्रयत्न करणार आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी माझी आशा आहे. त्यामुळे पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि हे जे सुवर्ण क्षण आहेत ते अनुभवायला सज्ज व्हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपल्याला माहिती आहे की इंडियाची जी टीम आहे ती दिल्लीवरून मुंबईला येणार आहे आणि एक विनिंग परेड आहे मरीन ड्राईव्हला असणार आहे आणि त्याच्यानंतर वानखेडेला पण कार्यक्रम आहे. तर हा जो सोहळा आहे जवळजवळ 17 वर्षानंतर आज इंडिया परत T20 world cup जिंकली आहे. तर ह्याचा अनुभव घेण्यासाठी आपण आलेलो आहोत मरीनला. सोबत मित्र पण आहेत आणि खूप चांगला हा ब्लॉग होणार आहे, खूप एक्सायटेड आहे. तर बघू पुढचा ब्लॉग कसा काय होतोय.
CST स्टेशनला आम्ही उतरलो आणि तिथून आम्ही चालत जाणार होतो चर्चगेटला ऑन the way.
Just आराम वडापाव घेतला आम्ही. प्रसाद पुढे उसाचा रस मिळतोय का ते बघायला जातोय. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं आयकॉनिक टर्मिनस आणि हे BMCचं ऑफिस. तर थोडी पेटपूजा करू आम्ही आणि इथून चालत आता आम्ही जाणार आहोत चर्चगेटला, जिथे हा सगळा इव्हेंट मरीन ड्राईव्हवर होणार आहे. हाय प्रसाद.
3-3:30च्या दरम्यान आम्ही मरीन ड्राईव्हला पोचलो, कारण प्लॅन असा होता की बस परेड नरिमन पॉईंटपासून होती आणि नंतर वानखेडेला पण इव्हेंट होता, पण जे गर्दी होती त्याच्यामुळे दोघांपैकी एकच इव्हेंट करता येणार होता. आम्ही बस परेडसाठी थांबलो.
गर्दी 3-3:30च्या वेळी एवढी नव्हती, पण हळूहळू आम्हाला दिसत होतं की गर्दी आता वाढत चालली आहे. तर जोपर्यंत टीम येत नाही तोपर्यंत थोड्या मरीन ड्राईव्हचा देखील आम्ही आस्वाद घेतला. इतक्या वर्षांनंतर जे सुखद क्षण भारतीय क्रिकेट फॅन्सच्या नशिबी आले होते आणि त्याचेच सगळे हे तुम्ही दृश्य बघू शकता की खूप लोक इथे हळूहळू वाढायला लागली होती. 4-4:30पर्यंत अजून बरेच लोक इथे वाढले. सगळे फ्लॅग घालून, जर्सीज घालून, ज्याला जसं जमेल तसे इथे मरीन ड्राईव्हवर. आदल्या दिवशी पाऊस पडून गेला होता आणि दुसऱ्या दिवशी ऊन होतं, त्यामुळे ह्युमिडिटी पण खूप जास्त होती. पण या सगळ्याला न जुमानता सगळे फॅन्स तुम्हाला इथे गर्दी करताना हळूहळू दिसतील. थोड्या वेळात हे पाऊससुद्धा सुरू झाला, पण कोणत्याच गोष्टीला हे फॅन्स ते मानणार नव्हते आणि इथे आपल्या आवडत्या क्रिकेटर्सना पाहण्यासाठी या ठिकाणी. किती काही झालं तरी इंडियन फॅन्स पाकिस्तानचा उद्धार केल्याशिवाय राहत नाहीत, याचं हे जिवंत उदाहरण. ट्रायडंट हॉटेलच्या बाहेर खूप मोठा फॅन्सचा जमाव तिथे उभा होता टीमला welcome करण्यासाठी. तसंही कोणाला आयडिया नव्हती की नक्की कोण कुठून कसं काय जाणार आहे, त्यामुळे जे काही कोणी ऐकत होतं तसं सगळे रिॲक्ट करत होते आणि ज्या स्पॉट्सला जाता येईल तिथे जात होते. खूपच वेगळं असं ॲटमॉस्फिअर इथे अनुभवायला मिळालं.
या सर्व गर्दीतून कोणतीही गाडी जी मधून जात होती, लोक त्या सर्व गाड्यांना चेअर करत होते. इथे 2 तास उभा राहिल्यानंतर फायनली ट्विटरवरून कळलं की 5:30-6ला टीम इंडिया एअरपोर्टवरून निघाली होती. सो इथे येईपर्यंत त्यांना 7-7:30 वाजणार होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं आता चुपचाप जाऊन मरीन ड्राईव्हवर बसायचं आणि सनसेट एन्जॉय करायचा.
प्रसाद, होय प्रसाद, काय म्हणतो, कधी येतील, काय वाटतं?
रात्री काय रेकॉर्ड करणार आहे आम्ही?
समस्त झोपलेला आहे प्रसाद इथे फ्रीमध्ये मरीन ड्राईव्हवर.
डिस्प्ले बाप वाटतात.
6:30च्या सुमारास फायनली जी बस होती जी टीमला कॅरी करणार होती ती आली. ट्रायडंटच्या पुढून पास होऊन ती nariman पॉईंटला पुढे जाऊन पार्क करण्यात आली पोलीस प्रोटेक्शन. nariman पॉईंटपासून जिथून परेड चालू होणार होती आम्ही तिथे जाऊन थांबलो होतो एकदम सुरुवातीच्या स्पॉटला. पलीकडे तुम्ही बघू शकता की पूर्ण एरिया सिक्युअर केलेला.
जाऊ तुला जाऊया कुठे?
ज्याप्रमाणे फॅन्सचं समुद्र खवळला होता त्याप्रमाणे मरीन ड्राईव्हचं समुद्र देखील आपल्या चॅम्पियन्सला बघण्यासाठी उतावळा झाला होता असं म्हणलं तरी वावगं नाही ठरणार. ते सगळं तुम्ही इथे दृश्य बघू शकता. तुम्ही तो झाडावर चढून फोटोशूट करणाऱ्या एका मुलाचा फोटो बघितलाच असेल, पण तो एकटाच नव्हता. त्याच्यासारखे असे असंख्य फॅन्स होते इथे जे झाडांवर चढून आपल्या क्रिकेटर्सची वाट बघत होते. आणि फायनली थोड्याच वेळात तो क्षण आपल्यासमोर येऊन ठेपणार आहे जेव्हा चॅम्पियन्सचं सगळ्यात पहिलं दर्शन आपल्याला होईल.
अच्छा, आगे आएगा, आगे आएगा.
अशा प्रकारे आता आम्ही बस बघून निघालोय रिटर्न. वानखेड्याला जायचा प्लॅन होता, पण वानखेड्याला खूपच जास्त गर्दी आहे, त्यामुळे मग कॅन्सलच केला आम्ही. आणि आता आमचा रिटर्नचा प्रवास सुरू आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ब्लॉगमध्ये तुम्ही बघाल तर चांगला एक्सपिरियन्स मिळेल. तर त्यामुळे हा खूप एक वेगळा एक्सपिरियन्स होता. भले आम्हाला 6-7 तास इथे गेले, पण एक इंडिया जिंकले आणि त्याच्यानंतरचं ही विनिंग परेड अनुभवता आली. तर ही तुम्ही सुद्धा या ब्लॉगमध्ये पूर्ण खूप चांगली अनुभवली असेल असं मला वाटतं. अशा प्रकारे ह्या व्हिडिओचा आणि ह्या ब्लॉगचा एंड होतोय. परत भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. जे लोकांना हा एक्सपिरियन्स नाही करता आलाय त्यांनी नक्कीच हा ब्लॉग पूर्ण बघावा. त्यामुळे पुन्हा एकदा धन्यवाद ब्लॉग बघण्यासाठी आणि असंच या चॅनलवर तुमचं प्रेम राहू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अशा प्रकारे लाखोंचा जो जनसमुदाय मरीन ड्राईव्हवर जमला होता, त्याने आपल्या आवडत्या क्रिकेटर्सना बघितलं, बस परेड बघितली, आपल्या चॅम्पियन्सना ट्रॉफी उचलताना बघितलं आणि हे सगळे सुवर्ण क्षण आपल्या हृदयात साठवून ते आता आपापल्या घरी निघणार होते. 2007ला जेव्हा धोनीने पहिल्यांदा T20 world cup जिंकला आणि त्याच्यानंतर 2011 आणि 2013ला आपण ICC event जिंकलो, त्याचप्रमाणे 2024ची ही वर्ल्ड कप विन देखील आपल्यासाठी नवीन दारं उघडेल, आपल्या यंग प्लेयर्ससाठी नवीन दारं उघडेल, हीच आशा आहे. त्यामुळे आपल्या टीमला कुठल्याही परिस्थितीत सपोर्ट करत राहा. हरलो जिंकलो हा गेमचा पार्ट आहे, पण त्यांच्या मागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि हा जो पूर्ण एक्सपिरियन्स आहे तो तुम्ही अनुभवावा. धन्यवाद पुन्हा एकदा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका.